बाथरूम आहे इथे आणि इथे आपण एक मोठा रूम काढला आहे आतमध्ये, तुम्हाला दाखव जाऊन दाखवतो मी इथे. हे बघा, तर आपला हा मोठा असा रूम आहे. हे बघा, तुम्हाला दिसेल चोवीस बाय दहाचा आपला दहा अकराचा रूम आहे आपला हा मोठा. तर आपण बेबल वगैरे सगळं मारलेलं आहे, तुम्हाला दिसेल. हे सगळं आतून प्लास्टर वगैरे होणार आहे व्यवस्थित एकदम, त्यावेळी पण तुम्हाला सगळं मी दाखवणार आहे. तर हे पाईप वगैरे सगळं आपण काढणार आहोत. वरती आपण उभं राहण्यासाठी हे फळी वगैरे टाकले, त्यासाठी आपण हे केलं होतं, ते सगळं आपण काढणार आहोत आणि व्यवस्थित करणार आहोत. तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आत्ता आपण चिपळूणच्या साईडवर आहोत आणि इथे आपलं भरावचं काम चालू होतं. तर आता आपलं भराव इथे चालू आहे. भरावचं काम म्हणजे कितपत आपलं झालं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आपण भराव इथे मिळत नव्हता त्यामुळे स्टॉक करून ठेवला होता इथे, तुम्हाला दिसेल बघा. भराव वगैरे आपण जे सी बी ट्रॅक्टर वगैरे करून सगळा भराव इथे घेऊन ठेवला होता. तर आता भराव आतमध्ये आपण टाकतोय, ते सगळं मी तुम्हाला दाखवतो आम्ही काय करतोय इथे. भराव इथपर्यंत होता, तर आपण सगळं आता का हे आतमध्ये टाकलेलं आहे आणि जे सी बीने त्यावेळेस इथे समोर आपला भराव वगैरे टाकून घेतला होता, त्याच्यामुळे इथे आपल्याला आता बरं पडणार आहे. तर हे बघा तुम्ही, इथे एवढा आपण भराव आतमध्ये टाकलेला आहे सगळं. आपला काल दुपारनंतर हॉल झाला होता, तर हॉल बघा तुम्ही बघू शकता, इथे पण भराव आपला झालेला आहे. हे बघा, आणि हे आपलं किचन आहे समोरच, तर किचनचा पण भराव आपण केला आहे. हे बघा तुम्हाला दिसून येईल. तर अशा प्रकारे इथे काम चालू आहे भरावाचं वगैरे. आपण सगळे आपलं मार्बल्स वगैरे लावायचे दरवाजाचे, ते पण आपल्याला तयार करायचं आहे सगळं, ते पण तुम्हाला दाखवतो. इथे आपलं भराव बहुतेक आपलं झालेलं आहे. ह्या साईडला पण आपण ही मधली जी गल्ली आहे टॉयलेट बाथरूमची, ती पण आपण भरून घेतले भरावाने. इथे फक्त आपल्याला हा एक रूम राहिलेला आहे भरावाचा, तुम्हाला दिसेल. टॉयलेट बाथरूम पण राहिलेत, फक्त हा रूम आपला झालेला आहे. आता हे दुपारनंतर सगळं होईल. तर अशा पद्धतीने हे आपलं काम चालू आहे इथे. हे बघा मित्रांनो, ऊन पण खूप वाढलेलं आहे इथे चिपळूणला. ऊन उन्हाचं प्रमाण पण खूप जास्त आहे, त्याच्यामुळे तर काम करताना पण माणसांना प्रॉब्लेम होतो आहे. तुम्हाला दिसेल खूप ऊन वाढलं आहे इकडे. आणि आपण बांधकाम वगैरे करून गेलो होतो, तुम्हाला बोललो वरचं. तर हे बघा आपलं वरचं बांधकाम आपण बेबल वगैरे मारून सगळं व्यवस्थित केलं आहे. हे बघा तुम्हाला दिसून येईल. तुम्हाला वरती जाऊन पण दाखवेन थोड्या वेळाने मी. तर अशा प्रकारे हे आपलं काम झालेलं आहे इथे. समोरचे विंडोचे मार्बल वगैरे आपले लागलेत, तुम्हाला दिसेल. हे बघा विंडोचे मार्बल आपण लावून घेतलेत. समोर फक्त आपल्या मेन डोअरचं जे मार्बल आहेत दरवाजाचे ते राहिलेले आहेत.
आणि आपण हे गोल खांब आहे त्याच्या साहाय्याने आपण हे ओतणार आहोत. तुम्हाला दिसेल वरचे जे कॉलम आहेत हे कॉलम आणि वरती पण आपले काय काय ह्याला कॉलम आहेत पडवीला वरचे, ते पण आपण ह्याच्या साहाय्याने ओतणार आहोत. इथे तुम्हाला दिसेल सगळं. हे बघा, मला दिसून येईल की आपलं वरचं बांधकाम वगैरे झालं आहे, बेबल वगैरे आपण सगळं मारलेले आहेत. आणि कशा पद्धतीने वरचं बांधकाम आपण केलं ते तुम्हाला दाखवतो मी वरती जाऊन, तुम्हाला दिसेल सगळं. तर आपला जिना वगैरे रेडी करायचं बाकी आहे. तर आता मी वरती आलो, तुम्हाला दिसेल हे बघा, ते वरती आपण आता आलेलो आहे. आणि आपलं जे कोबा आहे ती कोबा तुम्हाला मी बोललो ते कशा पद्धतीने झालं आहे बघा. मी पाय मारतोय, अजिबात हलत नाही, कारण की एकदम स्लॅबसारखं झालं मजबूत. आणि आपलं वरचं बांधकाम आहे, तुम्हाला दिसेल. हा जो आहे तो आपला बाथरूम आहे इथे. आणि इथे आपण एक मोठा रूम काढला आतमध्ये, तुम्हाला दाखव जाऊन दाखवतो मी इथे. हे बघा, तर आपला हा मोठा असा रूम आहे. हे बघा, तुम्हाला दिसेल चोवीस बाय दहाचा आपला दहा अकराचा रूम आहे आपला हा मोठा. तर आपण बेबल वगैरे सगळं मारलेलं आहे, तुम्हाला दिसेल. हे सगळं आतून प्लास्टर वगैरे होणार आहे व्यवस्थित एकदम, त्यावेळी पण तुम्हाला सगळं मी दाखवणार आहे. तर हे पाईप वगैरे सगळं आपण काढणार आहोत. वरती आपण उभं राहण्यासाठी हे फळी वगैरे टाकले, त्यासाठी आपण हे केलं होतं, ते सगळं आपण काढणार आहोत आणि व्यवस्थित करणार आहोत. तर इथे पण आपलं थोडं बांधकाम करायचं राहिलेलं आहे. हे बघा, असा बेबल हाफमध्ये इथे पण छोटा एक बेबल येणार आहे, जसं ह्या पद्धतीने आपण मारला आहे तसा बेबल इथे आपल्या येणार आहे. आणि तुम्हाला दिसेल विंडो वगैरे आपण चांगलं मोठं ठेवलेले आहेत इथे. हे वरचा एरिया मी तुम्हाला दाखवतोय, सेकंड फ्लोअर. आता वरतून मी तुम्हाला सगळं खालचं हे बघा व्ह्यू दिसेल इथे. हे बघा, देवस्थान वगैरे सगळं समोरासमोर आहे आपल्या इथे, ते पण सगळं आपल्याला दिसून येतं आहे. बाहेर तुम्हाला इथून वरतून एकदम जबरदस्त सीन आहे. हे बघा, सगळं व्यवस्थित आहे एकदम. समोरच आपल्या इथे रोड पण आहे. तर अशा पद्धतीने हे आपलं झालेलं आहे. आपण इथे समोर एक विंडो दिलेली आहे. या साईडला आपली किचनच्या वरती एक समोर एक विंडो येते आपली. हे बघा, तर भराव वगैरे आपण इथे केला होता. किती भराव आपण आणला आहे आणि किती शिल्लक राहिला आहे बघा. अजून यामध्ये एक दोन बराच आपला भराव अजून जाईल आणि बाकी सगळं असं शिल्लक राहणार आहे, ते आपल्याला त्याची पण व्यवस्था करावी लागणार आहे. हे बघा, तुम्हाला दिसेल सगळं एकदम व्यवस्थित पद्धतीने आपलं हे बांधकाम झालेलं आहे. कोडीमध्ये आपण हा बांधकाम केला आहे, कारण की इथं खालचा थप्पी होता, वरच्या साईडला आपल्याला कोडीची का थप्पीची काहीच गरज नाही, त्याच्यामुळे आपण कोडीमध्ये हा बांधकाम केलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने आपला हा बांधकाम झालेला आहे. तुम्ही वेबल बघ बघू शकता, एकदम एक लेवलला बेबल आपले आलेले आहेत दोन्ही पण.
आणि आतून वगैरे आपलं सगळं प्लास्टर आहे, त्यामुळे एकदम व्यवस्थित दिसणार आहे. आणि मोठा रूम आहे असा, तुम्हाला दिसेल खूप मोठा रूम आहे, त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित होणार आहे ते. हे बघा, आणि आपण आतून आपल्याला सीलिंग वगैरे आहे, त्याच्यामुळे एकदम वरचा जो रूम आहे तो चांगल्या पद्धतीचा होणार आहे. जसं आपण बाहेरून पायटिंग वगैरे केलं आहे, तुम्हाला दिसेल बाहेरून आपली पायटिंग कशी आहे. तर मी वरती आहे त्याच्यामुळे तुम्हाला दिसणार नाही, दाखवता येणार नाही. आपण बाहेरून पायटिंग वगैरे केलं आणि तिथे आपले वरचे जे कॉलम आहेत तुम्हाला दाखवतो इथून झूम करून. हे बघा, वरचे जे आपले कॉलम आहेत, हे बघा इथे तुम्हाला दाखवतो, इथे आपले कॉलम येणार आहेत, तुम्हाला दिसेल. इथे समोर एक, इथे इथे एक समोर, आणि त्या कोपऱ्यावर इथे कॉलम येणार आहेत आपले. तर त्या कॉलम तयार करण्याचं आपलं काम चालू आहे इथे. तर सगळा ओतायच्या वेळी पण तुम्हाला मी दाखवेन की कशा पद्धतीने आपण हे सगळं ओतणार आहोत वगैरे, कसं करणार आहोत, ते सगळं मी तुम्हाला दाखवत राहीन. तर अशा पद्धतीने हे आपलं काम चालू आहे. हे बघा, ती वरती जातोय. लंच टाईम आपला हे झालेला आहे इथे आणि सर्व वरती गेलं आणि हे घर आपल्या मागे आहे, तेच आपण ह्याचंच काम चालू आहे. आणि इथे वरती पण एक आर सी सीचं काम चालू आहे आपल्या समोरच. आता जेवून आल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवतो की आम्ही काय करणार आहोत. भराव आपला बहुतेक झालेला आहे आणि एका रूमचं राहिलं आहे आणि टॉयलेट बाथरूम हे एवढंसं आपलं राहिलेलं आहे, ते पण आपण आता आजच्या दिवसात सगळं आटपणार आहोत, ते पण तुम्हाला मी दाखवतो झाल्याच्या नंतर. आता रूम एकदम व्यवस्थित मोठे वगैरे वाटत आहेत आपले. आता मी मार्केटला आलो आहे, आपलं ते भरावाचं काम बहुतेक पूर्ण झालेलं आहे आणि माणसं इथे लावून मी इथे मार्केटला आलो आहे. आपल्याला वरती जे कॉलम टाकायचे आहेत त्याला आपण बायडिंग आपल्याला कमी पडलेले आहे, तर बायडिंग तार वगैरे मी घ्यायला आलो आहे, बेंडिंग वायर. तर तो घेतल्याच्या नंतर आता मी घरी जाणार आहे, कारण की तिथे आपल्याला होल वगैरे मारायचे आहेत वरती, ड्रिलिंग करून आपल्याला साळ्या आतमध्ये टाकायच्या आहेत वरती, आपण जे कोटाला आधी केलं आहे त्याला. तर पप्पा तिथे आहेत, तर मी आलोय बायडिंग तार आणायला, तुम्हाला दाखवतो इकडे. आपण आता मी चिपळूणमध्ये अडऱ्या या साईडवर होतो, तुम्हाला बोललो चिपळूणच्या. तर आता सती फाटा आहे, तिथून आपला कराड रोड त्या साईडला आपल्याला वरती जायचं आहे तिकडे बायडिंग तार आणायला, कारण की हार्डवेअरवाले आपल्याला इथे जवळ कुठे सती फाट्यावर भेटत नाही, त्याच्यामुळे आपल्याला लांब जावं लागतं तिकडे. तुम्हाला दाखवतोय बघा, इकडे आता रोड बऱ्यापैकी झालेले आहेत, कारण की पहिला आम्ही स्टार्टिंगला जेव्हा आलो होतो घराचं काम बघायला या, त्यावेळी रोड एकदम खराब होते. आता जरा बऱ्यापैकी रोड झालेले आहेत इकडे, तुम्हाला दिसेल. थोडा पाण्याचा इश्यू आहे या साईडला, ज्या साईडला आम्ही आहोत त्या साईडला पाण्याचा इश्यू आहे थोडा. तुम्ही माती पण एकदम वेगळ्या प्रकारची माती आहे, तुम्हाला दिसेल एकदम सुका सुका आहे सगळं इकडे वातावरण. हे बघा, मित्रांनो इथे कंस्ट्रक्शन कसं होतंय बघा, हे बघा, इथे बिल्डिंग वगैरे होते, इथे कॉलेजेस वगैरे आहेत मोठमोठे तुम्हाला दिसेल. तर अशा प्रकारे कंस्ट्रक्शन चालू आहे तिकडे. तर आता आपण जवळ आलोय सती फाट्याच्या इथे, म्हणजे कराड रोड जो आहे तिथे आपल्याला जायचंय राईट साईडला. हे बघा, तर हा इकडे या साईडला राईट साईडला आपण आता जातोय, त्या साईडला पुण्याला रोड गेलेला आहे हा. तर हा सरळ सरळ पुण्याला जातो, पुणा कोल्हापूर या साईडला हा रोड जातोय, तुम्हाला दिसेल हे बघा. या रोडला वाहतूक एवढी आपल्याला दिसून येत नाही नॉर्मली, संध्याकाळच्या टाइमला जास्त असते, आता तर आपल्याला कमी दिसते इथे, तुम्हाला दिसेल हे बघा. तर आपल्या पत्र्याची पण ऑर्डर मित्रांनो राहिलेली आहे. आपण जो पत्रा वगैरे मागवला होता वरती माळ्यावरती, तर तो पत्रा वगैरे अजून काय त्यांना कॉन्टॅक्ट झालेला नाही. आपण सगळं पेमेंट वगैरे करून आलोय, फक्त घेऊन यायचंय. तर ते पण आता त्यांना सांगून येतो आणि आपल्याला बेंडिंग वायर पाहिजे ते पण आता घेऊन येतो येताना. इकडे पावसाचं पण वातावरण झालंय, तुम्हाला दाखवतो. हे बघा पावसाचं वातावरण बघा मित्रांनो काय झालंय. जर ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.